श्री संत तुकाराम महाराज यांना एका माणसाने विचारलं की महाराज, तुम्ही भजन करता म्हणजे तुम्ही भजनी आहात, गायक आहात, कीर्तन करता म्हणजे तुम्ही कोणी पंडित आहात, हुशार आहात, लिहिणारे वाचणारे आहात, नक्की तुमचं स्वरूप आम्हाला अजून कळालेलं नाही, त्यामुळे तुमच्या शब्दात आम्हाला सांगा की तुम्ही कसे आहात. महाराज म्हणतात, बस ऐक, आम्ही तरी आस झालो टाकूनी उदास. आम्हाला कसलीच आस राहिलेली नाही आणि आम्ही उदास झालेलो आहोत. उदास म्हणजे आपण मराठीत म्हणतो तसं नाही की अरे तू आज फारच उदास दिसतोयस, म्हणजे तुझ्या चेहऱ्यावर दैन्य दिसतंय, खिन्नता दिसते, असा उदास नाही. उदास म्हणजे आशेच्या वर. जसं आपण उद या शब्दाचा अर्थ असा आहे की कशाच्या तरी वर. उदाहरणार्थ आपण जी लिफ्ट आहे तिला आपण उदवाहक म्हणतो कारण ती वर घेऊन जाते. तसं आम्ही आशेच्या वर गेलो आहे त्याला उदास म्हणायचं. आम्ही तरी असं झालो टाकोनी उदास, हे आमचं स्वरूप आहे की आम्हाला कसली इच्छा राहिलेली नाही. हे वाक्य बोलायला सोपं आहे, आपण थोडा 5 मिनटं बसून चिंतन केलं तर हे किती अवघड आहे हे आपल्याला कळेल. आता कोण भयधरी पुढे मरणाचे हरी, आणि आम्हाला मरणाचं सुद्धा भय राहिलेलं नाही, कारण आम्ही देहावरची आशासुद्धा सोडून दिले. तिसऱ्या चरणात सांगतात, भलते ठाई पडो देह तुरंगी हा चढो. तुरंग म्हणजे घोडा, की माझा देह कुठे पडून राहो किंवा कोणी घोड्यावर बसो, म्हणजे गरिबी असो अथवा श्रीमंती असो. जसं एक अभंग आपल्याला माहीत आहे, समयासी सादर व्हावे, त्यात सुद्धा असाच भाव आला आहे की कोणे दिवशी बैसुनी हत्तीवर, कोणे दिवशी पालखी सुभेदार, की कधी ऐश्वर्य प्राप्त होईल, पालखी बसायला मिळेल. कोणी दिवशी पायाचा चाकर चालत जावे, आणि कधी असे दिवस येतील की आपल्या पायाने चालत जावं लागेल. तसं भलते ठाई पडो देह तुरंगी हा चढो, की बसायला घोडा मिळाला किंवा देह असाच पडून राहिला तरी आम्ही एकदृष्टीनं त्याच्याकडे पाहतो. तुमचे तुम्हापाशी आम्ही आहो जैसी तैसी. श्री संत तुकाराम महाराज हा भगवंताला उद्देशून अभंग म्हणतायत, कारण पहिल्या चरणात दुसऱ्या चरणात जे म्हणतात आता कोण भयधरी पुढे मरणाचे हरी, हे भगवंताला उद्देशून ते सांगतायत. त्यामुळे जे चौथं चरण आहे, तुमचे तुम्हापाशी आम्ही आहो जैसी तैसी, की भगवंतानं सांगताय तुमचं जे आहे ते तुम्हापाशी ठेवा. तुमचं म्हणजे काय आहे तर ही माया किंवा हे कर्म किंवा ह्या शरीराचे, इंद्रियाचे, मनाचे धर्म हे सुद्धा भगवंतांचेच आहेत, हे तर साधकांना कळालेलं आहे. त्यामुळं संत तुकाराम महाराज म्हणतात तुमचे तुम्हापाशी. अजून एक त्यांचा अभंग आहे, त्यात ते सांगतात मग खावे ल्यावे द्यावे जमा खर्च तुझ्या नावे, आता चुकली खटपट झाड्यापाड्याचा बोभाट. आता मी कशाला हिशेब करू? जे करता करविता, जसं आपल्याला माहीत आहे, वृक्षाचेही पान हले ज्याचे सत्ता, राहिली अहंता मग कोठे. की झाडाचं पान देखील जर त्याच्या इच्छेनं हलत असेल तर माझा देह तर प्रारब्धानं हलतो आहे, आहे की नाही? माझं मन ते त्याच्या धर्मानं वागत आहे. हा विचार श्री संत तुकाराम महाराज करतात आणि त्यामुळे भगवंताने ते सांगतायत की आता मी अमुक असं असावं, तमुक असावं असा विचारही राहिलेला नाही. तुमचे तुम्हापाशी, हे तुमचा विस्तार आहे देवा, ही तुमची सृष्टी आहे. हां, सत्य तू सत्य तू सत्य तू विठ्ठला, कागा वाढविला जगदाकार. हे जगदाकार तू वाढवलेला आहेस देवा, मी नाही, आहे की नाही? त्यामुळे तुमचे तुम्हापाशी आम्ही आहो जैसी तैसी. जैसी तैसी म्हणजे आम्ही ज्या अवस्थेत आहोत त्या अवस्थेत, म्हणजे आमच्या अवस्थेत, मराठीतली अवस्था नाही. आपण म्हणतो तुझी अवस्था खूपच वाईट आहे, तशी अवस्था नाही, ही आपल्या अंतःकरणाची अवस्था आहे. आम्ही आहो जैसी तैसी आणि गेले मानामान सुख दुःखाचे खंडन. आता अमुक ठिकाणी माझा मान व्हावा किंवा अमुक ठिकाणी माझा अपमान झाला म्हणून येणारं दुःख, मान झाला स्तुती केली म्हणून येणारं सुख, असं काहीही माझी आसच राहिली नाही. पहिल्याच त्यांनी चरणात सांगितलेलं आहे, आम्ही तरी आस झालो टाकून उदास. आणि कोणतरी म्हटलं की महाराज तुम्ही हे म्हणताय पण तुमच्या मनात कुठेतरी टोचत आहे का? आपण म्हणतो की हे तू वरवर बोलतोयस, त्या मनात वेगळं काही चालू आहे का? तर महाराज त्याचे उत्तर देतात की तुका म्हणे चित्ती नाही वागवीत खंती, की याबाबतची कुठली खंत मी मनात बाळगत नाही, म्हणजे मी निश्चयाला येऊन पोचलेलो आहे. असा सुंदर महाराजांचं स्वरूप हे आपल्याला कळणं केवळ अशक्य आहे. कारण असं म्हणतात की संत झाल्या वाचून तुका म्हणे अंगे व्हावे ते, हे देखील त्यांनीच सांगून ठेवलं आहे. तुका म्हणे अंगे व्हावे ते आपण, तरीच महिमान येईल कळो. त्यामुळे संतांनी कृपेनं मोठी कृपा केलेली आहे की त्यांचं स्वरूप कसं आहे तेही त्यांनीच आपल्याला सांगून ठेवलेलं आहे. हां, ह्या त्यांच्या कृपेनं आपण अर्थ बघितला की संतांचं स्वरूप कसं आहे आणि ही साधकांपुढं ध्येय आहेत बरं का, की त्यांनाही कधी ना कधी या स्थितीपर्यंत पोचायचं आहे. ती स्थिती कशी आहे याची थोडीशी झलक म्हणू आपण ती या अभंगातून आपल्याला दिसते. रामकृष्ण हरी.